पटापटी झाली तुमची?
झाली.
सुपारी फोडायची मग.
हा आता फोडायची न काय त्याला. अयो, तुझ्या आईला तिच्या.
काय मामा ही? काय हा?
काय म्हणजे पप्प्या, ही काय पद्धत झाली का तुझी?
काय पद्धत झाली?
काय पद्धत?
मला तिकडे राहणार तुमचा सालगाडी करून ठेवलंय आणि इथं माझ्या हक्काच्या बायकोचं लग्न तुम्ही दुसऱ्यावर लावता.
अरे तुझी कशाची बायको ती?
मग कुणाची?
गाड्या संघ कोण लग्न लावून द्यायला मोकळं आहे का?
गडी का मी गडी?
मग काय बाई एक काय तू?
बाचा आहे तुमचा बाचा.
बाचा असलं म्हणून काय झालं?
तिकडे रानात मला दाऱ्यावर लावलं आणि माझ्या मागे इथं परस्पर लग्न जमवत आहे.
मग काय करायचं? तुझ्या सारख्याला पोरगी देऊ काय?
तुझ्या सारख्याला? अहो तुमची इथं कशाला थांबलोय मी?
कशाला थांबलाय?
तुमचं कुपन आणाय मी, गायांची शेण काढाय मी, दार काढाय मी, त्या पुरीला शाळेत सोडाय मी, ब्युटी पार्लरला न्यायला मी, दारी दाराय सगळं कराय मी, आणि जावाय म्हणूनच मी तुम्हाला टोचतोय काही.
मग आता थोडे दिवस थांब ना, तिच्या लेकराचं ढोंगाने तूच तू.
काय मामा तुम्हाला पटलं पाहिजे, लाज वाटली पाहिजे तर.
नाही मग थांबलाय नाही इथं गडी म्हणून, गडी म्हणूनच राहायचं.
गडी म्हणून नाही, मी तुमच्या पुरीच्या नादात तुमचा गरगडी झालोय ना, मला मला तुमचा जावायच व्हायचंय, मला बाकीचं माहित नाही.
मग
अरे पप्प्या, पण आम्ही तुला त्या नजरेने पाहिलंच नाही.
काय बघा ना आता मग माझ्यात काय कमी या?
आम्हाला बघूच वाटाना त्या नजरेने तुझ्याकडं. अरे तू 2 वर्ष झालं गडी, तू गडीच राहिलाय.
अहो तुमच्या पुरीच्या नादात मी गडी झालोय, एकदा मला तुमची पोरगी देऊन बघा, मी पण मोठा माणूस होईन.
अरे मग हिथं गडी म्हणून राहण्यापेक्षा बाहेर काहीतरी चांगली झक मारली असती तर दिली नसती का तुला पोरगी?
अरे तू दिसतच नाही.
हे कोण आहे ह्यो?
ना.
कोण आहे ह्यो? ह्याच्यापेक्षा तर बरं आहे की मी. खरं आहे बुडे, तुला पटलं पाहिजे, सांगतो ह्यांना आपलं काय आहे ती.
वाईट काय याच्यात?
चांगलं काय आहे मला ते सांगा.
नाही नाही चांगलं काय, तोंडावर नको जाऊ, वाईट काय ते सांग याच्यात.
त्याच्यात नाही वाईट, माझ्यात काय वाईट आहे ते मला सांगा तुम्ही.
अरे तुझं तोंड सोडून सगळंच वाईट आहे.
मला बाकीचं माहित नाही. जर आज हिचं जर लग्न दुसरीकडे जमलं तर आईला घेऊन येईन आणि ह्याला दाखवतो मग मी काय आहे ती. आईला सांगून मी हिस्सा घेतला असता, पण तसं केलं का म्या? केलं का?
नाही नाही म्हणजे हिस्सा काढायला लागला वय.
गुढीसाठी मी म्हणलं हिस्सा नको काय नको.
आईला लका काय माणूस आहे बघितलं का, मामाकडे वाटणी मागतोय.
मामाकडे वाटली हक्क काय माझा ते. अरे काय तुम्ही थोबाड घेऊन उभा राहिलात, निघा तुम्ही.
अरे पप्प्या,
लहानपणापासून नवरा बायकोत आम्ही.
मामा यांचं अगोदर लफड चला.
अरे पप्प्या, तुला काही कळत आहे का?
कळतंय का
मग तू काही कसं बोलतो?
मामी? तुमच्या मनात लहानपणापासून नाही गाड्या, पण मी तुम्हाला आत्ता सांगतोय, शेव काय असली 100 आले तर मी लग्न करणार नाही. आणि जर मामा लग्न नाही लावून दिलं, मी फक्त तुमची पोरगी पळून न्यायला तुमची इज्जतीला घाबरत होतो, पण आता जर लग्न लावून नाही दिलं, तुमची पॅन्ट भिडून गेला सुद्धा मी माग पुढे बघतो.
अरे पप्प्या, अरे
जवळ मला पोरगी देत नाही.
पॅन्ट फाटन, अरे
ए, मामी इकडं
अरे पापा,
पाहुणे पॅन्ट फाटन,
मामी पॅन्टच भिडून घे तुम्ही आता.
अरे अरे पप्प्या पार पडन.
अरे पॅन्ट फिडून घे पण फाडू नको ना का.
हा मग ते सांगतो मी, लग्न लावून द्या, तयार व्हा, नाही तर मी आता इथं तुमचा तुमचा जीव घेणार. पण आमचा गुन्हे सांग की तू आपलं प्रेम आहे ती.
नाही जुळायचं.
हो म्हणा ना, माझं पण लय प्रेम आहे त्याच्यावर.
अरे पप्प्या, काय केलं तो हे?
काय केलं काय केलं? चुकीच आहे का? हक्काची बायको ती माझी. मामा हा म्हणा, मामा हा म्हणा.
अरे पप्प्या बोल.
अरे हा म्हणा काय मी लग्न करू काय तुझ्या बरोबर?
ती आहे तयार, तुम्ही हा म्हणा फक्त.
हे बघ नाही जमायचं तुला सांगतोय मी.
पाहुणं तुम्ही कसं काय आलात? तुम्ही निघा चला. परस्पर इसकट बिस्कट
तुमचं इसकाटलं इसकाटलं तर होईन माझं लग्न.
अरे नाही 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 नाही.
नाही, लहानपणाची बायको आहे ती माझ्या, लहानपणापासून बायको आहे. निघा तुम्ही, वर थोबाड करून बसला इथं.
मामा चला गाड्या, हे येड्याचा बाजार दिसतो हे निका. चला आपलं.
मामा जर नाही म्हणलात
ओ पाहुण, अरे पाहुण,
अहो अहो, थांबा.
नाही मानलात पाहुणा आला तर त्यांची अशीच इज्जत घालत असतो.
अरे पप्या,
आणि आता आईचा हिस्सा पण मागत नाही. फक्त एकदा द्या की.
अरे पण तू जावयासारखा दिसत नाही पप्या.
अहो, काय कमी माझ्यात तुम्ही परत तिकडे धरतो.
I, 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 I.
काय कमी मला सांगा. मामा नाही म्हणेन तसा.
अरे तू राहतो कसा, काय कसा, आमची पोरगी कशी.
अहो तुमच्या पोरीच्या प्रेमात तर हे असलं गरगाड्यावर माझे हाल झाल्यात ना.
ए बाई, एक काम कर, पोरीची बी आहे याची बी आहे, ह्यो माझं तंगड उपसायच्या आत हो म्हणून टाक, जाऊ दे मरू दे.
मामी मामी तुमचं तिकडे धरीन, तुम्ही हा म्हणा.
हा हा, सोड तगडं, सोड सांग सोड.
हा हा.
काय पप्या डोक्यावर पडा काय?
काय मामी तुम्ही पटाय पाहिजे तुम्हाला. तुमचा निम्मा हिस्सा नाही घेतला तरी तुम्ही तसं करता इथं. येऊ काय घेऊन कधी जमवायचं?
नाही नाही, मी काय म्हणतोय, ह्यो बी आपलाच आहे, ती बी आपलीच आहे, जाऊ दे, घरातल्या घरात होऊ दे लग्न जमू दे.
मग टाकायचं यांचं लग्न करू.
हा, टाकायचं लग्न जमून.
मामा आता बोललात, आता दारी फिरी धरीत नाही तुम्ही. दाराला गडी बघा. मी आलो आईला घेऊन डीजे आणि 25,000च्या तोफा घेऊन येतो वाजवायला.
आणि इकडं मशीनचं शेण कोण काढायचं?
तुमचं तुम्ही काढा आता. आता मी तुमचा जाव आहे, घरगडी नाही. या मामीला हलवा थोडं नाही म्हणताय.
आईला याला
दुसरं पाहुणा आता लाज वाटाय पाहिजे तुम्हाला. जाऊन जाता झालं गेलं तसं पण तयार झालात. मामा आहे माझा शेवटी.
हा हा, जा जा, आईला घेऊन ये पुढे तुझ्या.
माझ्या लग्नात तुम्हालाच खांदे घेऊन नाचत असतो.
हा हा,
पुढे आलो मी आईला घेऊन.
पडशीन मरशीन खांद्यावर घेतल्यावर.
होय होय.
कसं आहे, ह्यो प्रॉपर्टीवर आला पार.
तुम्ही बरे आहेत ना?
हा, मी बरा आहे.
म्हणलं टंगडं बिंगडं नाही ना?
नाही नाही, हा चालते, लागा तयारीला आता.
मग काय आता चला.
बाच्यालाच द्यायला लागन पोरगी.
हा पण ती तसा नाही दिसत जावायवानी.
कसा आता काय करते, मेकअप कर त्याचा आणि रटव त्याला.
लपाटतो म्हणलो आपल्याला काय.
आता राहू द्या. चला आता मी पण तयारच आहे.
हा चल, हा, गुड्डी तयार आहे लग्नाला. चल बाई.
त्या गुड्डीच्या नादात मामाची चड्डी फाटली असती इकडं पार.